नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. मोठी खुशखबर, सर्व पेन्शन धारकांना दिलासा, नवीन नियम आदेश जारी, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये पाहूया बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आरबीआयचा महत्वपूर्ण निर्णय, तर पेन्शनधारकांना मोठा दिलासा. कोट्यावधी पेन्शनधारकांच्या बाजूने 1 एप्रिल 2025 पासून आदेश जारी. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. प्रस्तावना. कोट्यावधी पेन्शनच्या बाजूने किंवा पेन्शनधारकाच्या बाजूने आरबीआयचा सर्वात मोठा निर्णय. 1 एप्रिल 2025 या दिनांकापासून पेन्शन धारकांना नवीन नियम लागू, तर बँकांना आदेश जारी. देशातील लाखो पेन्शन धारकांसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आरबीआयने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळत नाही, तर आता संबंधित बँकांना त्यावर व्याजासह नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. आरबीआयने याबाबत देशातील सर्व बँकांना अशा प्रकारचे सर्व स्पष्ट आदेश दिले आहेत. पेन्शनधारकाच्या तक्रारीचे गांभीर्याने विचार करत हा निर्णय घेतला आहे. व्याज दर. या नवीन नियमानुसार जर एखाद्या बँकेने वेळेत पेन्शन किंवा तिची बकाया रक्कम किंवा थकीत रक्कम जमा केली नाही, तर दरवर्षी 8% व्याजाने नुकसान भरपाई मिळेल आणि हे व्याज बँकांनी स्वतः संबंधित खात्यातून जमा करणे बंधनकारक राहील. त्यामुळे पेन्शन धारकांना वेगळा अर्ज किंवा क्लेम करण्याची गरज भासणार नाही. आदेश. आरबीआयने स्पष्ट आदेश दिले आहे की त्यांनी पेन्शन विभागाकडून आवश्यक आदेश आणि कागदपत्रे मिळवण्यासाठी एक सुलभ प्रणाली तयार करावी आणि बँकांनी कोणताही विलंब न करता पेन्शनची रक्कम आणि त्यासोबत व्याज एकाच दिवशी पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करावे. हा नियम 1 ऑक्टोबर 2008 नंतर झालेल्या सर्व उशिरा पेमेंटच्या संदर्भासाठी लागू असेल. आदेशाचे पालन. बँकेने आरबीआयच्या अतिरिक्त आदेशाची वाट न पाहता तत्काळ पेन्शनचं पूर्ण देयक पात्र लाभासह जमा करावे, अशी सूचना देण्यात आली आहे. याशिवाय बँक शाखा आणि वृद्ध गरजू पेन्शनधारकांना सेवा व मदत पुरवावी, यावरही भर देण्यात आला आहे. निष्कर्ष. आरबीआयच्या या निष्कर्षामुळे लाखो पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. यामुळे बँकांकडून होणाऱ्या विलंबामुळे निर्माण होणाऱ्या आर्थिक अडचणी, या महत्वाच्या आर्थिक अडचणी कमी होतील आणि यासोबत बँकांच्या सेवामध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढणार आहे. खास करून वृद्ध आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर नागरिकांना हा निर्णय फार महत्वाचा ठरणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.